जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिले हेलिकॉप्टर शटल सेवा हेली टॅक्सी येथे सुरू करण्यात आली. कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली हेलिकॉप्टर शटल सेवा, म्हणजे त्याला काय म्हणतात? Heli taxi. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, बेंगलोर. पुढचा प्रश्न, संसदेत राष्ट्रपतीद्वारा अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जाऊ शकतात? राष्ट्रपतीद्वारा अँग्लो इंडियन समुदायाचे किती सदस्य नामांकित केले जातात संसदेत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, 2 सदस्य. पुढचा प्रश्न, सोहन शाळेत जात होता या वाक्यातील काळ ओळखा. कोणता काळ आहे? जात होता म्हणजे भूतकाळ आहे. तर कसं आहे ते? सोहन शाळेत जात होता, तर सध्या ते प्रक्रिया काय चालू आहे, चालू भूतकाळ. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, कोवलम समुद्रकिनारे येथे स्थित आहे. कुठे स्थित आहे कोवलम? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, केरळ. पुढचा प्रश्न, भारतातील डॅश डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर आहे. कोणता जिल्हा आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र 100% सौर ऊर्जेवर चालते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, सुरत, गुजरात. पुढचा प्रश्न, बिहू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कोणत्या राज्यात साजरा केला जातो बिहू? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, आसाम या राज्यात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, सांगली या जिल्ह्यात सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली? भारताच्या राष्ट्रीय ध्वजाची रचना कोणी केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, पिंगली व्यंकय्या.
पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. लॉजिकचा प्रश्न आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला पॉज करा आणि सोडवा, जेणेकरून याच्यामुळं काय होईल तर तुमचं लॉजिक डेव्हलप होईल. तर याला कसं सोडवणार आहे तर बघा, ओच्या नंतर पी म्हणजे डायरेक्ट घेतलेलं आहे, काहीच न सोडता. पीच्या नंतर आर घेतलेलं आहे म्हणजे पीच्या नंतर क्यू आणि त्यानंतर आर म्हणजे एक एक सोडलेला आहे. आरच्या नंतर एस टी आणि त्यानंतर यू म्हणजे दोन सोडून, यूच्या नंतर व्ही डब्ल्यू एक्स आणि त्यानंतर वाय म्हणजे तीन सोडायचे, तीन सोडून वाय. तर याचं काय आहे, वाय येईल इथं. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, तेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? तेहरी धरण कोणत्या राज्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, उत्तराखंड या राज्यात तेहरी धरण आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.